नसाल पण कुठेतरी ते रूट्स आपल्यामध्ये कुठेतरी भिनलेले आहेत आणि म्हणून कदाचित आपण आजच्या ह्या दिनी या ठिकाणी उपस्थित आहोत. सावित्रीबाईंचा त्याग जर आम्ही त्यावेळेला पाहिला तर सावित्रीबाईंच्या संदर्भामध्ये मामा परमानंद म्हणतात, काय त्या सावित्रीचं वर्णावं, त्या सावित्रीचं किती वर्णन करावं, ज्योतिबापेक्षाही सावित्रीचं कार्य खरोखरच वाखाणण्यासारखं आहे. हे कोण म्हणतात? मामा परमानंद म्हणतात. ते म्हणतात या कालावधीमध्ये कितीतरी उच्चवर्णीयांच्या स्त्रिया शिकलेल्या आहेत, परंतु ते जे उच्चवर्णीयांना जमलं नाही ते मात्र ह्या सावित्रीने ज्योतिबाच्या सोबत राहून केलेलं आहे. तो त्याग तिने सोसलेला आहे. हे सर्वसामान्य उच्चवर्णीय स्त्रियांना सुद्धा जमलेलं नाही. म्हणजे आमची सावित्री उच्चवर्णीय नव्हती तर ती bahujan समाजातील होती. आम्ही सर्व बहुजन वर्ग, बाबासाहेबांच्या शब्दात जर म्हटलं तर कितीतरी ह्या जातींना तीन शब्दात गुंडाळलं, ओ बी सी, बरोबर आहे की नाही? Other backward class. यामध्ये कितीतरी माझ्या भगिनी ओबीसी असतील, मी असेल, स्मिताताई असेल, शुभांगी असेल, आम्ही अशा ह्या समाजातून जर आलो, पण तरीसुद्धा आम्ही सावित्रीबाई बाबासाहेबांच्या विचारांना कुठेतरी आम्ही स्वतःमध्ये स्वीकारलं आणि म्हणून आज माईक घेऊन उभे आहोत. नाहीतर मीही तीन जानेवारीच्या ऐवजी हाच नवरा जन्मोजन्मी मिळो म्हणून त्या वडाच्या भोवताल गोल गोल फिरत राहिली असती, ज्या माझ्या ओबीसी स्त्रिया आजही करतात आहे, बरोबर की नाही? पण कुठेतरी मी ते वाचलं, मला कळलं की मा मी ज्या समाजात जन्माला आले, ज्याला आम्ही ओबीसी समाज म्हणतो, त्या समाजात जन्माला येणारी या देशातील नव्हे तर आशिया खंडातील पहिली शिक्षिका सावित्रीबाई फुले हे मला आत्तापर्यंत कळलीच नाही. म्हणजे मला कळू दिलं नाही की मी माझ्या मेंदूचा भुसा केलेला होता या रूढी परंपरावादामध्ये की मी कधी सावित्रीला वाचलंच नाही. कारण आतापर्यंत सावित्री, ज्योतिबा किंवा रमाई असेल किंवा जिजाऊ असेल ना, तर फक्त आम्हाला विहारांमध्ये दिसायचे. आतापर्यंत कितीतरी काळामध्ये जर सा सावित्रीला जिवंत ठेवण्याचं आणि ज्योतिबांना खऱ्या अर्थाने ज जिवंत ठेवण्याचं काम केलं असेल तर ते आंबेडकरी समुदायातील विहारामध्ये आम्हाला दिसतं. हे शुभांगी बोललेले, त्यात असत्य काहीही नाही आहे. आज आमची मोठी मोठी मंदिरं तयार झालेली आहे. आम्ही नवरात्राच्या नऊ रंगाच्या साड्या घालून मस्त मिरवतो आहे. पण ज्या सावित्रीमुळे आम्ही पुरोगामी किंवा पुरोगामी म्हणण्यापेक्षा आम्ही शिकायला लागलो, नटायला लागलो, थटायला लागलो, गजरे लावतो, लिपस्टिक लावतो, सगळ्या गोष्टी करायला लागलेल्या हो. अरे त्या सावित्रीची तीन जानेवारी आम्हाला माहिती नाही आहे. कालच माझी जाऊ म्हणाली, ती सॉईल सायंटिस्ट आहेत चंद्रपूर जिल्ह्यात. ताई म्हणे मोठे भयान अजूनही परिस्थिती आहे. विहार मी तिकडे याला गेले म्हणे, सर्वेला गेले तर विहारामध्ये काही दोन तीन असे छान कामं सुरू होते, काहींचे तांदूळ घासले. मी म्हटलं म्हणे की काय आहे, तर म्हणाले की मॅडम उद्या तीन जानेवारी आहे. तर मी म्हटलं म्हणे की मग तुम्ही करता का, बाकीच्या लोकांना बोलवत नाही का? त्यांनी म्हटलं म्हणे की मॅडम आंबेडकरी विचारांच्या बायांशिवाय इतर एकही ओबीसी समाजाची बाई ही ह्या savitribai Fule जयंतीलाही येत नाही. विहारात कार्यक्रम करत नाही, आम्ही शाळेच्या ग्राउंडमध्ये कार्यक्रम करतो, पण एकही सावित्रीची लेक ज्याला आम्ही म्हणू, ज्या सावित्रीमुळे आमच्या मुली आज इंजिनियर झाल्या, डॉक्टर झाल्या, वरच्या कुठेतरी अंतराळात जाऊन मिरवायला लागलेले आहेत, ज्या अगदी ऑफिसर झालेले आहेत, कलेक्टर झालेले आहेत, त्या सावित्रीला आजही त्यांनाही माहिती नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे कधी कधी असं वाटतं की थोडेफार शिक्षिका वाचतात, पण अजूनही अशा माझ्यासारख्या अनेक शिक्षिका आहेत त्यांना काही घेणं देणं नसतं. फक्त महिन्याचा पगार उचलतो आम्ही आणि महिन्याचा पगार उचलला, मुलांना ठरवून दिलेला पाठ्यक्रम असतो तेवढं आम्ही शिकवतो. त्याच्या पलीकडे सावित्रीचं कार्य जर पुस्तकामध्ये असेल तर तिने स्त्रियांसाठी शाळेची स्थापना केली, शाळा सुरू केली, त्याच्या पलीकडे काय? जसं आता स्मिता मॅडम म्हणाल्या की बा एवढंच सांगितलं जातं, पण त्याच्यामध्ये कितीतरी इतिहास आहे. या इतिहासाकडे मात्र कधीच आम्ही लक्ष करत नाही किंवा मुद्दाम लक्ष करून दिलं जात नाही. होतं वेदामध्ये पिता रक्षती कौमारे, भर्ता रक्षती यौवने, रक्षती सवीर पुत्रा न स्त्री स्वातंत्र्य महर्ती. आजही आजही हीच मानसिकता आहे आमची. पिता रक्षती कौमारे म्हणजे कुमार वयामध्ये बापाने तिचं रक्षण करायचं, लग्न झालं तर यौवनामध्ये नवऱ्याने रक्षण करायचं, म्हातारा झालं तर पोराने तिचं रक्षण करायचं. का तर न स्त्री स्वातंत्र्य मरते, कारण ती स्वतंत्रपणे जीवन जगण्याच्या लायकीची नाही, हे म्हणून त्यावेळेला लिहिलं. आता आम्ही म्हणतो आता कुठे असं राहिलं, पण नाही. जसं स्मिताताई आणि शुभांगी पण बोलले त्याला घु आणि मला वाटतं ममता ह्यावर बोलले की आम्ही आमच्या कुटुंबापासून जरी विचार केला ना तर कुठेतरी वाटतं की याची बीज आजही आमच्या कुटुंबात, आमच्या समाजात रोवलेली आम्हाला दिसत आहेत. मग यासाठी आम्ही काय करायला पाहिजे? यासाठी आम्हा स्त्रियांची सर्वात महत्त्वाची भूमिका आहे. त्या कालावधीमध्ये जिजाऊ घडलेली आहे. ती जिजाऊ ज्या कालावधीमध्ये स्त्रियांना कुठलेच अधिकार नव्हते त्या कालावधीमध्ये त्या जिजाऊनी आपल्या मुलाला या देशातील या राष्ट्राचा छत्रपती कसा असावा हे समजावून सांगते.
ती त्या ठिकाणी सांगते आहे की तुला या देशामध्ये तुझ्या स्त्रियांचा सन्मान व्हायला पाहिजे. ती त्यावेळेला सांगते की जर एखाद्या पुरुषाने त्या एखाद्या स्त्रीवर बलात्कार केला असेल तर त्याचा अवयव कापण्याचं काम तुला एवढी शिक्षा तुला दिली पाहिजे. आज रोज आमच्या इथे स बलात्कार होताना दिसतात आहे. आम्ही म्हणतो आहे की आम्ही शिकलो, आता कुठे असा प्रकार घडतो आहे. पण आत्ताच स्मिताताई म्हणाल्या, आजही आमची आसिफा रडत आहे, आजही आमची हाथरसची मुलगी रडत आहे, आजही माझी छाती धडधडते आहे. जर माझी मुलगी घराच्या बाहेर पडली असेल आणि आठ वाजले असतील आणि ती जर घरी लवकर आली नसेल तर भीती वाटायला लागते, काय ती सुरक्षित घरी परत येईल ना? ही आजही आमची परिस्थिती आहे. अगदी बरोबर आहे. आज आम्ही म्हणतोय की सहा वाजे बेटा ट्युशनला जाते, सात वाजेच्या पलीकडे ते ट्युशन ट्युशन काही नको, घरीच अभ्यास कर. कशाला उगाचच अंधारापर्यंत येत बसायचं. आणि मुलाचे आठ ते नऊ वाजेपर्यंत ट्युशन असली तरी आम्हाला काही वाटत नाही. का असं आम्हाला वाटतं? याच्या पाठीमागे कारण हे जे सामाजिक वातावरण आहे, हे सामाजिक वातावरण या पद्धतीचं आहे. थोडंसं आम्ही काढतो एकशे पंच्याहत्तर शहात्तर वर्षापूर्वीचा. एक जानेवारी सगळ्यांनी साजरी केली, नवीन वर्ष साजरं केलं, पण ते नवीन वर्ष ते एक जानेवारी आमच्या जीवनामध्ये आमच्या जीवनाला केवढं मोठं क्रांती घडवणारी होती, किती लोकांना माहिती असेल? व्हेरी गुड, अनेक लोकांना माहिती आहे. त्या एक जानेवारीने आमच्या जीवनाचा पूर्ण कायापालट केलेला आहे, इतिहासाचा कायापालट केलेला आहे. आम्हाला फक्त एक जानेवारी माहिती असतं, थर्टी फर्स्ट न जुनं गेलं नवीन आलं, लावा डीजे नाचा, बस. त्याच्या पलीकडे काही माहिती नसं नसतं. पण आम्हाला अजूनही इथे आहेत लेडीज, त्यांनी हात वर केला, हो आम्हाला एक जानेवारी माहीत आहे की ज्या दिवशी द महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी या संपूर्ण रूढी परंपरांना झुगारून त्या दिवशी तुमच्यासाठी माझ्यासाठी या शिक्षणाची दारं ओपन केली आणि प्रथम मी त्या ठिकाणी प्रवेश केला. आज मी आईच्या गर्भातून जरी जन्म घेतला असेल तरी आज असं वाटतं मला घडवणारी खरी आई असेल तर ती आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. समजा मी जन्माला आली, परिस्थिती बदललीच नसती तर काय माझ्या आईची हिंमत झाली असती मला शाळेत टाकायची? नसती झाली. त्या क्रांतीज्योतीने ती नीव तयार केली, तो पाया रचला, स्ट्रगल केलं आणि मग नंतर कुठेतरी आतापर्यंत ती मानसिकता आता बदलली की आज आम्हा प्रत्येकाला वाटतं की माझ्या पोरीने शाळेत गेलंच पाहिजे. याच्याही पुढे जाऊन मला असं वाटतं की माझ्या पोरीने स्वतःच्या पायावर उभं झालं पाहिजे. का? कारण परिस्थिती बदललेली आहे, आता आम्हाला त्याची गरज वाटायला लागली. कारण त्यावेळेलाच महात्मा ज्योतिबा फुले ज्ञानोदयला मुलाखत देताना म्हणतात आहे.